श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट कधी उठवावे, घटाला नैवेद्य काय दाखवावा, कडकणी कधी बांधावी, उपवास कधी सोडावा, देव कधी हलवावे, अखंड दिवा कधी उचलावा. त्याचप्रमाणे आपल्याला ह्या दोन चुका अजिबात करायच्या नाहीये. ह्या चुका कोणत्या हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे घट कधी हलवावे. यावर्षी आपण घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी केली आहे आणि आपल्याला घट कधी उठवायचे तर बघा, घट काही ठिकाणी नवमीला उठवले जातात तर काही ठिकाणी दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. बऱ्याच ठिकाणी नवमीच्या दिवशी घट हलवतात, बऱ्याच ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही घट हे हलवायचे आहेत. यानंतर घटाला नैवेद्य काय दाखवायचा तर बघा, शक्यतो आपण नवमीच्या दिवशी घट हलवण्याच्या दिवशी परड्या भरत असतो आणि त्याचबरोबर आपण पुरणाचा स्वयंपाक देखील करत असतो. तर आपण जो स्वयंपाक बनवलेला आहे हाच नैवेद्य आपण घटाला देखील दाखवायचा आहे. जर का तुम्ही पुरणाचा स्वयंपाक केला नसेल, तुम्ही तुमच्या घरामध्ये वरण भात, भाजी चपाती, एखादा गोडाचा पदार्थ केला असेल तर तुम्ही तो नैवेद्य घटाला दाखवला तरी चालेल. तुम्हाला या दिवशी कांदा लसूण विरहित नैवेद्य बनवायचा आहे आणि तो तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. आता यानंतर उपवास कधी सोडावा तर बघा, तुमच्याकडे जर का घट नवमीच्या दिवशी हलवले जात असेल तर तुम्ही नवमीच्या दिवशी तुमचे उपवास तुम्ही सोडू शकतात. एकदा घट हलवले की तुम्ही उपवास सोडू शकतात. आणि जर का तुमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जात असेल तर तुम्ही त्या दिवशी घटाला नैवेद्य दाखवून घट हलवून तुम्ही उपवास दसऱ्याला सोडू शकतात. आता ज्यांचा उठ्ठा बसता उपवास असेल त्यांनी काय करायचं? ज्यांचा उठ्ठा बसता उपवास असेल आणि त्यांच्याकडे जर का नवमीच्या दिवशी घट हलवले जात असेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी उपवास धरायचा आहे आणि नवमीला घट हलवून तुम्ही उपवास सोडू शकतात. ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात अशांनी तुम्ही नवमीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यावर तुम्ही तुमचा बसता उठ्ठा उपवास हा सोडू शकतात. याचप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण कडकण्या बनवत असतो. तर ह्या कडकण्या कधी बनवायच्या, कधी बांधायच्या? तर बघा, कडकणी आपण सप्तमीला बनवतो. सप्तमीच्या दिवशी कडकणी बनवून ती बांधली जाते, नवमीच्या दिवशी बांधली जाते. आता पंचमीला देखील कडकण्या बनवून तुम्ही ह्या बांधू शकतात. तुम्ही पंचमीला कडकण्या बांधू शकतात, सप्तमीला बांधू शकतात, नवमीला देखील बांधू शकतात. जर का तुम्हाला सप्तमीला करणं शक्य नसेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी देखील कडकण्या बनवून त्या तुम्ही बांधू शकतात. आता यामध्ये बघा, काही ठिकाणी गव्हाच्या पिठाच्या तर काही ठिकाणी मैद्याच्या पिठाच्या कडकण्या बनवल्या जातात. यामध्ये थोडीशी हळद घातली जाते, मीठ घातलं जातं आणि ह्या कडकण्या बनवल्या जातात. या कडकण्या आपण प्रसाद म्हणून आपण आपल्या घरात घटाला बांधत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घराजवळ असलेल्या देवीच्या मंदिरात आपण प्रसाद म्हणून ह्या कडकण्या देवीला अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे आपण या कडकण्याच्या पिठापासून आपण सौभाग्य अलंकाराच्या 5 किंवा 7 वस्तू बनवतो. मग यामध्ये तुम्ही जोडवे, बांगड्या, वेणी, फणी, पान, टिकली, तुम्ही अशा 5 वस्तू किंवा 7 वस्तू बनवायच्या आहेत आणि त्या वस्तूंची तुम्हाला एक माळ बनवायची आहे आणि या दिवशी तुम्ही ही माळ घटाला घालायची आहे. तर तुम्ही कडकण्या सप्तमीला बनवू शकतात, अष्टमीला बनवू शकतात, नवमीला देखील तुम्ही कडकण्या बनवू शकतात. यानंतर पहा, देव कधी हलवायचे. आता आपण घट उठवल्यानंतर देव हलवत असतो, म्हणजेच बहुतेक ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी आपण देवपूजा करत असतो. बऱ्याच ठिकाणी देव हे 10 दिवस पानावर स्थापन करून 10 दिवस देवाची स्नान घालून अंघोळ घालून पूजा केली जात नाही. सर्व देव घटी बसवलेले असतात. आपण 10 दिवस देवांना अंघोळ न घालता देवांची पूजाही करत असतो. आता तुमच्याकडे जर का नवमीला घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही नवमीला घट हलवा, परंतु तुम्हाला देव हे दसऱ्याच्या दिवशी हलवायचे आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सर्व देवांना पंचामृताने पाण्याने स्नान घालून आंघोळ घालून पुन्हा तुम्हाला तुमची देवपूजा करून तुम्हाला देव त्यांच्या ठिकाणी स्थापित करायचे आहे. जर का तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवत असाल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला देवांना स्नान घालून आंघोळ घालून देवपूजा करायची आहे आणि जिथले देव तुम्ही तिथे त्या दिवशी ठेवू शकतात. यानंतरचा प्रश्न म्हणजे अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असतो, तर हा अखंड दिवा आपण कधी उचलावा? आपण जो अखंड दिवा लावलेला आहे, जर का ह्या दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल तर जोपर्यंत ह्या दिव्यामध्ये तेल शिल्लक आहे तोपर्यंत हा अखंड दिवा प्रज्वलित असू द्यायचा. आपल्याला दिवा चुकूनही विझवायचा नाहीये. जर का तुम्हाला देवपूजा करायला अडचण होत असेल तर तुम्ही तो दिवा बाजूला काढू शकतात. तुमची देवपूजा झाल्यावर पुन्हा तुम्ही तो दिवा समोर जिथे होता तिथे ठेवू शकतात. आणि जर का तुम्ही हा अखंड दिवा एका साईडला लावलेला असेल, तुम्हाला देवपूजा करताना अडथळा निर्माण होत नसेल तर तुम्ही तो अखंड दिवा तिथंच असू द्या. जोपर्यंत त्यातलं तेल संपत नाही तोपर्यंत हा दिवा असाच चालू असू द्या.
जोपर्यंत दिवा स्वतः थंड होत नाही तोपर्यंत अखंड दिवा आपल्याला विझवायचा नाहीये. आता ह्या झाल्या काही गोष्टी. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी किंवा आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही. तर पहा, आपण जो अखंड दिवा लावलेला आहे हा अखंड दिवा आपल्याला चुकूनही स्वतःहून विझवायचा नाहीये. अखंड दिवा हा कधीही आपल्याला स्वतःहून विझवायचा नसतो. यानंतर जर का तुमच्याकडे घट हे नवमीच्या दिवशी हलवले जात असेल तरी देखील तुम्हाला देवपूजा ही दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. तुमचे जे देव आहेत, जे देव तुम्ही घटी बसवलेले असतील, हे देव तुम्हाला दशमीच्या म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हलवायचे आहेत. आणि यानंतरची एक चूक म्हणजे आपण जो घटावर नारळ ठेवलेला असतो हा नारळ बऱ्याच ठिकाणी फोडण्याची पद्धत आहे. बहुतेक जण हा नारळ फोडून याचा प्रसाद म्हणून हा नारळ खाल्ला जातो, परंतु आपण ह्या घटावर हा नारळ एक देवीचं प्रतीक म्हणून ठेवत असतो. त्यामुळे आपण हे प्रतिकात्मक देवीचं स्वरूप म्हणून आपण याची पूजा करत असल्यामुळे हा नारळ आपण फोडायचा नाहीये, तर हा नारळ आपण पाण्यामध्ये विसर्जित करू शकतो. तर पहा, तुम्हाला जसं तुमच्याकडे करत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात, परंतु आमच्याकडे हा नारळ फोडून याचा प्रसाद खात नाही, तर हा नारळ आम्ही पाण्यामध्ये विसर्जित करत असतो. यानंतर आपण जो घट मांडलेला आहे हा घट हलवल्यानंतर या घटातील पाण्याचं काय करायचं, तर या घटातील पाणी आपल्याला आपल्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि बाकीचं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला ही एक चूकसुद्धा करायची नाही की ती म्हणजे घटातील पाणी आपल्याला तुळशीमध्ये टाकायचं नाहीये. आता यानंतर दुसरी चूक म्हणजे आपल्याला घटावरचा नारळ हा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे, तो आपल्याला फोडायचा नाहीये. त्यानंतर बघा, जो आपण घट मांडलेला आहे किंवा जे धान्य पेरलेलं आहे आपल्याला त्यातलं थोडंसं धान्य काढून घ्यायचं आहे. आपल्या तिजोरीमध्ये थोडंसं हे धान्य ठेवायचं आहे. थोडंसं धान्य आपल्याला देवांसमोर ठेवायचं असतं. बघा, आपण लहानपणी यातलं थोडंसं धान्य आपण आपल्या वही किंवा पुस्तकामध्ये देखील ठेवत होतो. त्यानंतर बाकीचं हे धान्य किंवा ही टोपली आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. ती कुठेही पायंदळी किंवा इतर कुठेही घाणेरड्या ठिकाणी आपल्याला हा घट ठेवायचा नाही किंवा हे धान्य आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. तर आपण हे पाण्यामध्ये हे सर्व निर्माल्य आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला घट हलवायचा आहे. घटातील ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला ह्या पद्धतीने त्याची आपल्याला या पद्धतीने सांगड घालायची आहे. तर घटामध्ये आपण जो 1 रुपया ठेवलेला आहे हा 1 रुपया प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमच्या काही इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.